मला इतके कमेंट्स आणि मेसेजेस आले होते की समृद्धी रेसिपीज विथ टोमण्याचा व्हिडिओ बनव बनव. खोटं बोलतेय मी, असे काहीच कमेंट्स किंवा मेसेजेस मला आले नाहीयेत. पण का नाही आले मला असे काहीच कमेंट्स आणि मेसेजेस? एनिवेज, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर रेसिपीज विथ टोमणे या शोमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवायला शिकवणार आहोत घव्हाचा केक. आता तुम्ही म्हणत असाल की समृद्धी तू असा चंबू का बांधून ठेवलायस, कारण शायनिंग बाहेर, किचनमध्ये बनच बांधायचा. माकडापासून आपली उत्क्रांती झाली असेल तरी केकसाठी मात्र आपल्याला 2 केळी हवी आहेत. आपल्या आयुष्यात काही इसेन्स राहिला नाहीये ते माहिती आहे, पण केकसाठी तर व्हॅनिला इसेन्स लागणार आहे. तुम्हाला मस्का लावायची सवय आहेच हो, पण केकसाठी हा बटर वापरा. आता बटरचं पॅकेट खराब आहे म्हणून नावं ठेवू नका. नावं ठेवण्यापेक्षा ना जाऊन हा केक बनवा. पण थांबा, लगेच कुठे चाललाय? गणपतीचे व्लॉग्स लवकरच येणार आहेत, त्याच्यामुळे सबस्क्राईब करून जा. आणि थांबा, लगेच जाऊ नका, रेसिपी बघून जा. मैदा खाऊन तर तुमचं पोट वाढलंच असणार आहे, त्याच्यामुळे हे असं जरा गव्हाचं पीठ घ्यायचं. आता ही पावडर घ्यायची. आहो म्हणजे ही तुम्हाला वाटते ती पावडर नाही आहे बरं का. हा, हे बेकिंग सोडा आहे, कळालं? असे बघताय काय, खरं बोलते मी. आता तीच पावडर म्हणजे बेकिंग सोडा त्यात टाकायचा. दुसऱ्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यापेक्षा हे ढवळून घ्या, म्हणजे मिक्स करून घ्या. तुम्ही माकडं नाही आहेत हे मला माहिती आहे, पण ह्या केकसाठी आपल्याला केळी लागणार आहेत, त्याच्यामुळे यात टाका. तुम्ही जजी लोक आहात, त्याच्यामुळे मी इथे सांगते की प्लीज मला जज करू नका. तुमच्या आयुष्यात काही इसेन्स नाही आहे, पण केकला तसं राहू देऊ नका. केकमध्ये हा व्हॅनिला इसेन्स टाका. इथे मला अचानक लक्षात आलं की या बॉटलला सील आहे, त्यामुळेच ही बॉटल खोलण्यात मला बराच वेळ गेला आणि तुमच्यासारखीच मी पण वैतागले. आता याच्यात 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकायचा. तुम्ही 1.5 शहाणे असाल तर तुम्ही 1.5 चमचा टाकला तरीसुद्धा चालेल. आता परत तुम्हाला ढवळाढवळ करण्याची सवय आहे, त्याच्यामुळे हे ढवळून घ्या. इथे पांढऱ्या पिठाने माझा टी शर्ट खराब झालाय, पण काही हरकत नाही. तुम्ही मनातून कसे हे जास्त महत्त्वाचं आहे. आता मला माहिती आहे की तुम्ही मनातून काळे आहात, पण ठीक आहे, काही फरक नाही पडत. आता याच्यामध्ये मी काजू टाकणार आहे आणि मी असं तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही बदाम पण टाका, कारण तुम्हाला तर माहितीच आहे ना तुमची बुद्धी कशी आहे ती, आणि बदाम खाऊन तुमच्या बुद्धीला चालना पण मिळेल. आता जसं तुमच्या क्रशने तुमच्या हृदयाचे तुकडे तुकडे केलेत, तसं या काजूचे पण तुकडे तुकडे करून तुम्हाला या केकच्या बॅटरमध्ये टाकायचेत. असे जसं मगाशी मी बोलले, तुमचं पोट सुटलंच असेल म्हणून हे गूळ खायचं, कारण गूळ चांगलं असतं.
आता हे जरा वितळलेलं बटर आपल्याला टाकायचं आहे त्या गुळामध्ये आणि आपल्या नेहमीच ढवळाढवळ करण्याची सवय आपल्याला यात वापरायची आहे. मान्य आहे, मान्य आहे, हे मिक्सचर जरा विचित्र दिसतंय. सध्या जरी गाईच्या आंबवानासारखं ते दिसत असलं तरी ते बरं दिसणार आहे. Trust me, trust the process. काही अजूनही व्हिडिओ शेअर केला नसेल तर लगेच शेअर करा. शिट्टी अजिबात वापरू नका. आता माझं कुकर जरा टकलू दिसतोय शिट्टी नसल्यामुळे. 30 मिनटं ठेवल्यावर केक शिजलेला आहे. केक जरा जामच होतो प्रत्येक वेळी कुकरच्या भांड्यात, त्याच्यामुळे तुम्ही हे असं स्क्रॅप करून घ्या. इथे मी पसारा जरा बाजूला करत होते. Finally the moment of truth. जरा बरा झालाय, पण तुम्ही याला चॉकलेटने कोट करू शकता. ठीक आहे. माझ्या केकला घाबरून लाईट पण गेली इथे.